शेगाव बस स्थानकाजवळील बंद दुकानाला लागली आग. शेगाव बस स्थानक परिसरात आज दुपारी घडलेल्या आग प्रकरणामुळे काही काळ खळबळ उडाली. बस स्थानकाच्या शेजारी असलेल्या एका बंद दुकानाला आज दुपारी सुमारे 12 वाजेच्या जवळपास आग लागली. घटनेची माहिती मिळताच तातडीने कर्मचारी व अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. नेहमीप्रमाणे दुपारच्या सुमारास बस स्थानक परिसरात वर्दळ सुरू असताना अचानक एका बंद दुकानातून धूर निघत असताना दिसला. हे दृश्य पाहताच कर्मचाऱ्यांच्या लक्षात आले की आग लागली आहे. त्यांनी तात्काळ वरिष्ठांना सूचना देऊन घटनास्थळी बोलावले. त्याचवेळी आग वाढत असल्याने तातडीने अग्निशमन विभागाला पाचारण करण्यात आले. वाहतूक नियंत्रक महेश पाटील आणि बस स्थानकाच्या व्यवस्थापिका शुभांगी पवार हे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थितीचा ताबा घेत अग्निशमन दलाशी समन्वय साधला. अग्निशमन विभागाने तातडीने घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे काम सुरू केले व अखेर आग पूर्णपणे विझवण्यात आली. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र आगीचे नेमके कारण काय अद्याप स्पष्ट झालेले नाही. संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले की सदर घटनेचा पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि आगीचे कारण शोधण्याची चौकशी सुद्धा केली जात आहे. या घटनेनंतर बस स्थानक परिसरात काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र वेळेत अग्निशमन दल पोहोचल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. Yuva Kranti News, Shegaon.
4/8/2025 रोजी सदर शेगाव बस स्थानकावर आमचे सायबर कॅफे मिश्रा यांचं जवळपास 4 वर्षापासून कुलूप बंद आहे. तर त्यात अचानक आमचे सहकर्मचारी आले, त्यांनी सांगितलं की धूर येतोय. मग आगीचं जसं आम्हाला कळालं तेव्हा आम्ही कुलूप बंद त्यांचे जयदीप म्हणून एक मित्र आहेत, त्यांच्यासमोर आणि बाकीचे पोलीस कर्मचारी त्यांच्यासमोर आम्ही टाळेबंद जे हे होतं ते सीलबंद ते तोडलं आणि त्याच्यानंतर अग्निशमक यांना बोलवून आग विझवण्यात आली. यात कोणत्याही प्रकारचे नुकसान वगैरे झालेलं नाही आणि कुणालाही इजा वगैरे झालेली नाही.
दुकानात साहित्य होतं का?
दुकानात साहित्य म्हणजे या पलीकडे म्हणजे दोन दोन कबर्ड आहेत, एक या साईडला काही कॅम्प्युटर वगैरे आहेत त्यांचे, ते जसेच तसे ॲज it is आहेत. आणि दुसरे जे सायबर कॅफे आहेत त्या साईडला काही थर्माकॉल किंवा काही इलेक्ट्रिकचा जो बोर्ड असतो तो आपला आगीने थोडंसं ना हे झालेलं आहे आणि काही थर्माकॉल वगैरे आहेत ना ते हे झालेले होते, त्याच्यामुळे आग वाढण्याची शक्यता वाटते.
पुरवठा बंद आहे.
इलेक्ट्रिसिटी आता बंद आहेत, पण
किती वर्ष झाले बंद आहे?
जवळपास 2 वर्षापासून असेल कदाचित, कारण की हा?
तर आगीचं कारण समजलं का? आगीचं कारण समज?
आगीचं कारण आता ते हवा पसरल्यामुळे का काय, काही कोणालाही कल्पना नाही त्याबद्दल, कारण की आम्ही तिकडे होतो आणि तिकडून आम्हाला जशी कल्पना आली तसं आम्ही लगेच त्याच्यावर हे आग लागली.
तुम्हाला कल्पना कोणी दिली आग लागली?
आमचे सफाई कामगार वगैरे काही कर्मचारी होते इथे बसलेले. इथे आपला अकोट पॉईंट, अकोला पॉईंट, अकोट पॉईंटला गाडी लागलेली असते. त्यांनी बघताच आपण त्या क्षणी लगेच त्या घटनेवर हे करण्याचा प्रयत्न केला.